तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. प्रत्येक जिल्ह्यात 2 गावे सौर ऊर्जेने उजळणार, महावितरणाचा उपक्रम, 2 महिन्यात 100% वीज पुरवठा. सीताफळात 4000 रुपये भाव, फुले पुरंदर वाणाची 1000 क्रेट आवक. खडकवासला साखळीत 97.32% पाणीसाठा, श्रावण सरींमुळे तूट भरून पातळी कायम. गाय गोठे विहिरीच्या अनुदानाचा मार्ग सुकर होणार, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाभार्थींना फायदा. राज्यात 22 ऑगस्टपर्यंत मुसळधार, कोकण, मध्य महाराष्ट्र व विदर्भात जोर वाढला, प्रचंड उकाड्यामुळे मान्सून पुन्हा सक्रिय. शेतकरी पुत्रांना विदेशात नोकरीची संधी, कृषी क्षेत्रातील तरुणांना उज्ज्वल भविष्य, प्राचार्य डॉक्टर क्षीरसागर यांची माहिती. मोसंबी पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव वाढला, फळगळतीने शेतकरी हवालदिल, कृषी व महसूल विभागाचे दुर्लक्ष, फळ पीक विम्यापासून शेतकरी वंचित. घरगुती वीज ग्राहकांना शून्य वीज बिल, शेतकऱ्यांना मोफत, मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितला सरकारचा प्लॅन. अनुदान खात्याला होल्ड, शेतकरी संतापले, जिल्हा प्रशासनाला बँका जुमानेना. पिकांना पाण्याची गरज असतानाच वीज पुरवठा खंडित, ब्रह्मपुरी विभागात 18 दिवसांपासून विजेअभावी शेतकऱ्यांचे मोटर पंप बंद, आश्वासन देऊनही दुरुस्ती नाही. विदेशातील पिकाच्या संकेताने सोयाबीन घसरले, ढेप निर्यातीच्या निर्णयावर शेतकऱ्यांचे भविष्य ठरणार, महिनाभरात 300 रुपयांची घट. कांद्याने गाठला 50 रुपयांचा दर, हॉटेलमधून गायब, नवीन कांदा येईपर्यंत दर तेजीत राहणार, बाजारात आवक घटली. वयोश्री योजनेच्या अर्ज नोंदणीत लातूर जिल्हा राज्यात तिसऱ्या स्थानी, 30,000 अर्ज प्राप्त, प्राप्त अर्जांची छाननी सुरू, डीबीटीद्वारे 3,000 रुपये थेट खात्यात जमा होणार. 15 दिवसात फळांच्या दरात झाली दुपटीने वाढ, साथीचे आजार व उपवासामुळे मागणी वाढली. बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणण्याच्या हालचाली, केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत चालू वर्षी बफर स्टॉकसाठी 5 लाख टन कांद्याची खरेदी केली आहे. ढगाळ वातावरणामुळे सोयाबीनला लागलेल्या शेंगांमध्ये दाणेच भरेना, दमदार पावसाची आवश्यकता. 4587 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले प्रत्येकी 50,000. कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदानाचा लाभ, शेतकऱ्यांना दिलासा. तुरीच्या दरात सतत चढ उतार सुरूच, शेतकरी चिंतित, बाजारात आवकही घटली, यंदाच्या खरीप हंगामात पेरा वाढला.
श्रावणबाळ योजनेच्या अनुदानात तफावत, कुणाला 1500 तर कुणाला 1200. झंझोरी परिसरातील योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. हारवाल्याने ऑनलाईन पैसे घेऊन घडवले विठ्ठलाचे झटपट दर्शन. पंढरपूरमधील घटना, मंदिर परिसरात दर्शनाचा काळा बाजार उघड. मांजरा प्रकल्पात रात्रीतून 2.5 दलघमी पाणी दाखल. पाटोदा महसूल मंडळातील शुक्रवारच्या अतिवृष्टीनंतर नदीला पूर आला. कर्जमुक्ती योजनेला प्रशासनाकडून खीळ, 5 वर्षांपासून प्रोत्साहन अनुदानासाठी प्रतीक्षाच. लाभार्थी 41,000, केवळ कागदोपत्री खेळ सुरू. अनेक पात्र शेतकरी 50,000 पासून वंचितच. संत्रा फळगळतीने उडाली उत्पादकांची झोप, करोडोंचे नुकसान. सतत पाऊस व ढगाळ वातावरण, सूर्यप्रकाशाचा अभाव. यंदा केळीने मिटवली चिंता, 4 देशात केली जाते निर्यात. भाव 2200 रुपयांपर्यंत. केळी उत्पादकांचा आता निर्यातीवर भर. पावसाची वक्रदृष्टी, उत्पादनात घट होण्याची चिंता. मका बाजरीचे नुकसान, कणसात दाणे भरण्याच्या दिवसातच पावसाची पाठ. सरकी ढेपच्या भावाने गाठला उच्चांक, विविध राख्यांनी सजली बाजारपेठ. ज्वारी, मका, हरभऱ्यासह सोने चांदीच्या दरात तेजी. दूध पावडर निर्यातीला अनुदान, तरीही संघाकडून थंडा प्रतिसाद. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत दर कमीच, अनुदान मिळूनही तोट्यातच. शेतकऱ्यांना ई पीक ॲप ठरला डोक्याला ताप, सर्व्हर डाऊन, पीक नोंदणी सक्तीची, नाहक मनस्ताप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.